नमस्कार मित्रांनो, I am John Cena. तुम्ही बघताय John Cena three star my YouTube channel. तर मित्रांनो, आज आपल्या घरी येणार आहे गणपती बाप्पाची आई. आई म्हणजेच गौराई. तर आज आपली गौराईचा दिवस आहे आणि गौराई आज आपल्या घरी आलेली आहे, बसलेली पण आहे. तर आज आपण गौराईचा दर्शन घेऊया आणि आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल करूया आणि आजचा ब्लॉग नक्कीच मोठा होणार आहे आणि हा ब्लॉग बघायला विसरू नका मित्रांनो, कारण की आजचा ब्लॉगमध्ये आपण फुल एन्जॉय करणार आहे. पार्ट पाहिजे तर आपण दोन पार्ट करूया. वेळ मिळाली तर नक्कीच लाईव्ह जाऊया. रात्रीची वेळ लाईव्ह जाऊन तुम्हाला मी रात्रीची मजा जे काय आहे ते तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर नक्कीच बघायला विसरू नका आणि पूर्ण बघा, स्किप करायची गरज नाही. लाईक सबस्क्राईब झालाच पाहिजे मित्रांनो. तो आता आपण निघालेले आहेत, आपली तर तयारी झालेली आहे, तिकडे ते आईची पण तयारी झालेली आहे. तर चला मित्रांनो, सर्वांची तयारी झालेली आहे आणि गौराई पण आपली आलेली आहे. तर गौरी गणपतीच्या सणाला जाऊया आपण आणि एन्जॉय करून घेऊया धमाल मित्रांनो, फुल धमाल आणि झालीच पाहिजे. तर चला, मस्ती मजा केलीच पाहिजे. तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो आणि ब्लॉग पूर्ण बघून टाका. पाहिजे तर आपण दोन भाग करू, परंतु एन्जॉय करूनच घ्यावा. आज कुठे जायचं ना, हा प्लॅन केला आहे जायचं तर फक्त एकच ठिकाणी, ते म्हणजे गणपती बाप्पा आणि गौराईला पाहण्यासाठी, त्यांच्यासाठी पूर्ण दिवस काढून घेतला मी. तर चला मित्रांनो, निघू आणि जाऊया. चला मी जातो मित्रांनो. चला, वाट पाहून मजा नाही, निघलीच पाहिजे कारण की आपली गौराई आलेली आहे घरी आणि ते दर्शन घ्यायला आपण आनंदाने आणि उत्सुक आहे मनाने. तर जाऊया आपण, निघूया पटकन. आपली गाडी पण रेडी आहे आणि मी पण रेडी आहे. तर आपल्याला जायचं आहे उपमाकडे आणि तिथं आपल्याला जी मजा आहे ती खरंच कुठेच भेटणार नाही, ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार. तर चला, मी तर चाललो, तुम्ही पण या आणि या म्हणजेच नाही, नक्कीच दर्शन घ्या. चला जाऊ.
मी नाही बाबा, माझा धक्का पण नाही लागला, धक्का पण नाही लागला.
आरती आता आमची आरती चालू होते आणि मावशी आमची भरपूर दिवसात आलेली आहे. तर आरती पाठ आहे तुला? आरती पाठ आहे ना?
अरे नाही घे, आपलं थोडी थोडी.
नाही तर त्याच्यामुळे आम्ही घेऊन ताट घेतो ना, टाल नाही म्हणून. तर काहीच चला आमची नाही शेर बोलू तुला योज भेटला. हा वा, एक कडक होता, युनिफॉर्म होता ना तुझा आज. असं तर काही इलाज नाही का, नाही तर नाराज व्हायची. चल चला घ्या, चला. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्न्याची, नरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी गौरी गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम देशारा, हिरे जडू मुकुट शोभतो बरा, रे चरणी वाघरिया, जय देवी जय देवी जय गाली निरोप हाती गाली निरोप, सुंदरपुरी आहे महाद्वारी आहे माझा माय बाप. अंगला पितांबर ऐसा गगनी झलकला, गगनी झलकला, न पाणी रूप तुझे प्रेम आनंदन आनंद. जेवायला बसलो सर्व आम्ही आता आमच्या मामाकडे आहेत आणि विजयसोबत बसलोय जेवायला. जेवायला पण मला नाही, मी जेवून आलो. तर आपल्याला मोदक मागवले, मोदक आणि खीर. थांबा बसलो मी. मोदक खीर आलीत माझ्यासाठी, बघू शकताय ताईने आणली मोदक खीर आणि विशेष खायला वेगळा आहे. ही कंची खीर आहे? शा- शाबादची खीर आहे. शाबादची खीर आलेली आहे. हो, डाळ टाकून त्याला करीन. <laughs> मावशी डेंजर आहे. तर मित्रांनो मोदक आहेत. मस्त की जेवण झालं आपलं, फुगे खाऊन ओके झालेलं. तर आता आपण आलो आपल्या सासरवाडीला चिनुदाकडे आलो. तर चिनुदाकडची पहिली गौराई बघूया, मग आपण पुढची गौराई बघायला जाऊ. आज आपण गौराईच बघायची आणि गौराईची ही मजा घ्यायची, ही मजा कशी मजा, ही मजा घ्यायची. चला या. आणि बंडे शेठ स्वतः आपल्या सोबत बसलेले आहेत, त्यांचा काय नाद नाही. ते म्हणजे खरं म्हणजे आपलं सासरं लागतात, पण काय उपयोग नाही त्यांचं, शिवदेवाची वारी त्यांची जरा. <laughs> तर आपली गौराई तुम्ही बघू शकताय, गौराई बसलेली आहे दारात मस्त, घरात एकदम छान मस्त आहे की. आणि आपले भाऊ पण आहेत ढोलके. तर आपल्या अर्धे आता मोठे होणार. अरे विराज कुठं आहेत? आलाय नीट सांग, आईच्या गावात नीट सांग. चिनुदाची तुम्ही गौराई बघितलीत, आता आपली उपमाची गौराई बघूया. आणि आपण आता उपमाकडे पण आलोय पुन्हा एकदा. तर चला आजचे तीन गौराई आपल्या होतील. तर बघा इकडे एक सामान बाहेर काढणं हा कापायला काम चालू आहे. आणि चला आपली गौराईला बघूया. थांबा प्रवासांचा.
ती पाहू शकता मित्रांनो आमची जा पाया पडायला नंबर लावतो. ती विराजची बहीण ना, विराजची बहीण ना ती, विराजची बहीण ना ती. विराज काय गेला? आमची बाणूबाई, बाणूबाया, बाणूबाया. हे तुमचा नाच कधी आहे? तुमचा नाच कधी आहे? नाच कधी तुमचा नाच? मित्रांनो, आपला जीव आलाय, जीव बहिणीचा आपला विराज दादा लय आप आता ती वाट बघत होतो आणि आता आले आंघोळ करून म्हणजे उठला उठला वाटतं असा. तर आई आम्ही जरा एक एन्जॉय, जरा एक टाइमपास आमचं काम आहे, थोड्या वेळाने टाकू आणि एन्जॉय करू शकता तुम्ही. भाऊ भाऊ भाऊ. दर्शन सर्वांचं झालेलं आहे मित्रांनो, दर्शन ओके झालं. पाहू शकतो मी आई माऊली बसलेली आहे आपली गौराई आणि गणपती बाप्पा आणि आपली पत्र्या पण आहे तिथे. तर आता आपण या मुलींचा नाच होणार इथं, थोड्या वेळात मुलींचा नाच आहे आणि आपण या ब्लॉगमध्ये नाच पण पाहूया आणि रात्री तुम्हाला लाईव्ह जाऊन मजा करू आपण. तर मित्रांनो चला नाच घ्यायला आणि स्वतः आमचा ढोलक्या आलाय विराज दादा, स्पेशल ढोलक्या मागवलाय बाहेरून आणि हा ढोलक्या नाचणार. तर आता या मुली आल्या, तयारी चालू आहे यांची सगळ्यांची. या छोट्या छोटी मुली आता नाचणार आहेत मित्रांनो. यांचा आता नाच तुम्हाला ब- दाखवण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे, बघू शकताय. आता सगळ्या छोट्या छोट्या पोरी आहेत, सगळ्या नाचणार आहेत आणि एन्जॉय ही मजा आता आपण बघूया आपल्या या ब्लॉगमध्ये. आणि या ब्लॉगमध्ये थोडीशी मजा मस्ती पाहायची. आणि गँग आलेला आहे काय काही सगळं आलेले आहेत. अजून कुठे, अजून कुठे आहेत पोरी? अजून कुठे आहेत तुमच्या पोरी? एवढ्याच. ओके गाईज,
आले ग गणपती माझे आले ग गणपती. माझा एकलाच कान्हा वनामधी, माझा पाणी वनामधी, माझा एकलाच कान्हा वनामध्ये. कानाचे आईला जाऊन सांगा, कानाची बासरी हरवली. कानाचे आईला जाऊन सांगा, कानाची बासरी हरवली. हरवली तर माझे कानाला घराला येऊ दे. हरवली तर माझे कानाला घराला येऊ दे. कर पाणी मनामधी, माझा एकलाच कान्हा वनामधी. कर पाणी मनामधी, माझा एकलाच कान्हा वनामधी. कानाचे आईला जाऊन सांगा, कानाची घुंगरी हरवली. कानाचे आईला जाऊन सांगा, कानाची घुंगरी हरवली. हरवली तर माझे कानाला घराला येऊ दे. हरवली तर माझे कानाला घराला येऊ दे. कर पाणी मनामधी, माझा एकलाच कान्हा वनामधी. कर पाणी मनामधी, माझा एकलाच कान्हा वनामधी. कानाचे आईला जाऊन सांगा, गळ्यातली कंठी हरवली. कानाचे आईला जाऊन सांगा, गळ्यातली कंठी हरवली. हरवली तर माझे कानाला घराला येऊ दे. हरवली तर माझे कानाला घराला येऊ दे. कर पाणी मनामधी, माझा एकलाच कान्हा वनामधी. कर पाणी मनामधी, माझा एकलाच कान्हा वनामधी.
कसा आपला वाटला ब्लॉग आणि कसा वाटला पोरीचा डान्स, छोट्या छोट्या पोरीचा. आणि मित्रांनो, आम्ही स्वतः बसवलेला गाणे आहेत आपले आणि कसं वाटलं नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला रात्री नऊ नंतर आपल्याला लाईव्ह जायचं आहे, लाईव्ह खेळ तुम्हाला बघायला भेटते या ब्लॉगमध्ये आणि आपल्या व्हिडिओ चॅनलवर. तर नक्कीच रात्री नऊ वाजता तुम्ही पण लाईव्ह या आणि एन्जॉय करा आपला ब्लॉगवर. खरंच मजा आहे आणि रात्रीची मजा बघायला विसरू नका. आणि या पोरीचा पण लाईव्ह डान्स असणार आहे आणि या सर्वजणीचा अभिनंदन आपल्याकडून. आणि thank you thank you thank you guys. आणि रात्री रात्री देखील आपला नाच आहे पुन्हा देखील, आणि पुन्हा आपला बघायला विसरू नका पोरांनो. एन्जॉय करा, लाईकला सबस्क्राईब करा आपल्या ब्लॉगला आणि चॅनल लाईक कमेंट करा आणि काहीतरी सांगा, कालूला पण सांगा आणि मला पण सांगा. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपल्या रात्री नऊ वाजता आपण लाईव्ह येणार मित्रांनो.
हाय गाईज, नऊ वाजता नेक्स्ट ब्लॉग मध्ये लाईव्ह या.
नऊ दहा वाजता आपण बघूया लाईव्हचा प्लॅन चालला आमचा मित्रांनो. तर या भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये कालूसोबत. चला बाय बाय.